एक पानाडी बघायचं, मी कालच पुण्यावरून आलो. मला एवढं पानाड्याबद्दल माहित नाही. आपल्या बोर घ्यायचंय. तुमच्या नजरेत कोणता पानाडी आहे का, मला सांगा बरं.
आता हे असं आहे बघा. आयला, अरे पोरा, अरे असलं कुठलं गाव नाही जिथं नाना पानाड्याचं नाव. अरे मी पाणी बघतोय रे. अरे बेटा, एवढं पॉईंट बघितलं मी. अरे एक बी पॉईंट अजून फेल नाही. अरे एक तर पॉईंट त्या दिवशी बघून दिलता. अरे तुला सांगतो, अरे त्या तर पॉईंटला कसं झालं माहित आहे का? अरे बोर खालून आणि पाणी वरून, अरे असला शॉट झाला, तुला काय सांगू. आणि तो बेटा पाण्याने हुडकायला, अरे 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 अरे.
अहो, अख्ख्या पुण्याला ते पाणी पुरवतोय.
अरे तिथं पॉईंट दिलाय, पण अरे समुद्राच्या कडेला एक पॉईंट बघून दिलता म्या. अरे समुद्रात जेवढं पाणी नाही तेवढं पाणी त्या बोरमधून बाहेर येतंय.
काय बोलता?
हा, तुला काय सांगू, अरे असलं कुठलं गाव नाही तिथं नाना पानाड्याचं नाव नाही.
मग नाना, आपला कधी बोर घ्यायचं सांगा.
अरे कधी बी घेऊ तुला पॉईंट, जेव्हा बघायचं तेव्हा माझ्याकडे. तुला उद्या सकाळ सकाळ शुक्रवार आहे, तुला चांगला पॉईंट बघून देतो मी. अरे तुला असलं पाणी लागणार ना, असं गावात कुणाला पाणी लागणार नाही. अरे मला बट्या बोलून पैसे देते ते. अरे 5-5 हजार रुपये दक्षिणा देते ते. असं म्हणते ते, ना ना तुम्ही या ना, ते 5,000 रुपये घ्या ना आणि बोरचा पॉईंट बघून द्या ना, असं म्हणते ते. बाबा तुला काय सांगू, पण मीच म्हणतो जाऊ द्या ना, मला 5,000 रुपये ना ग, मला 2,500 रुपये द्या, 3,000 रुपये द्या म्हणतो. आणि मी तेवढं घेऊन येतो. आणि तो वाट्या पानाने हुडकायला लागला. तुला पॉईंट बघू, उद्या शुक्रवार आहे, तुला नंबर एक पॉईंट बघून देतो. अरे समुद्रागत पाणी लागलं पाहिजे तुला, समुद्रागत. हा. चला.
नाना, आपल्या चिकणीवर घ्यायचं हो बोर आपल्या.
हा, घेऊ, घेऊ.
अहो, ऐकता का, तिथं कोणत्याच माणसाला बोर लागला नाही, म्हणून मी अख्खा असा पानाडी हुडकत होतो ना, ज्याला एवढं अनुभव असला.
येतो मग. अरे बोर नाही तर कुठल्याच माणसाला पाणी लागलं नाही. तुला असलं पाणी लागणार ना, असलं पाणी कुठल्याच गावात नसणार. चल मी येतो तुला.